की या संत्रानगरीमध्ये आज आमची ही 306वी बैठक संपन्न होते आणि या बैठकीमध्ये आमचे वेगवेगळ्या विषयावरती आमच्या अधिकाऱ्यांशी, MD, आमचे जो ह्या सगळ्यांशी आत्ता चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेमधून आमचं उद्दिष्ट जास्त आहे की गरीब लोकांना चांगली व्यवस्थित सेवा द्यावी. गेल्या अनेक वर्षापासून आमची लालपरी ही सेवेमध्ये आहेत <clears throat> आणि याचा लाभ महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये हा पोचवला जातो. तर त्यामध्ये आत्ता आम्ही एक दोन तीन बाबीवरती आपल्यावरती चर्चा करू इच्छितो. सध्या बसेस आमच्याकडं कमी आहेत. कमी असल्यामुळे लोकांना 2-2 तास वाट पाहावी लागते, मग ग्रामीण भागात असो कुठेही असो, आणि त्याच्या अनुषंगाने तक्रारी वाढत चालल्यात. <clears throat> त्या गाड्यांची व्यवस्था करून देणं हे आमचं कर्तव्य आहे. तर त्याच्यामध्ये आता जवळजवळ आम्ही नवीन वर्षामध्ये सुमारे 3-3.5 हजार बसेस आणण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत, वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या लोकांकडनं, आणि त्यामध्ये आम्ही ही सेवा व्यवस्थित जनतेला देऊ शकतो. कारण गोरगरीब लोक ग्रामीण भागातून यायचं झालं तर एसटीला पहिलं प्राधान्य दिलं जातं आणि मग इतर वाहनांकडे वळतात ते. म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की जर आपण धावत्या युगाकडे जर चाललेलो आहोत तर मग आपल्याला काहीतरी वेगळेपण पण आणणं गरजेचं आहे आणि म्हणून करता आम्ही या वेगवेगळ्या ठिकाणावर बसेसची परचेस करतो आहे, काही भाडेतत्वावरती घेतो आहे. तर अशा प्रकारे आम्ही ह्या बसेस आपल्या सेवेमध्ये आणणार आहोत. त्यामध्ये अशोक लेलँडच्या जवळजवळ 2200 बसेस तर जानेवारीपासून त्यांना ऑर्डर दिलेली आहे, त्या यायला सुरुवात होतील. आणि पूर्वी ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त त्याच बसेस चालत होत्या. आता आम्ही त्याला थोडंसं वेगळंपण, वेगवेगळ्या कंपन्यांना ऑर्डर देऊन वेगवेगळ्या कंपन्यांचा लोक हे करून आम्ही त्याही बसेस आणतो आहे. तर अशा प्रकारे आम्ही बसेसची संख्या वाढवतोय. बसेसची संख्या वाढली, नवीन चांगल्या गाड्या आल्या का जुन्या गाड्या आम्हाला स्क्रॅप कराव्या लागतील आणि अपघात टाळतील, कारण जुन्या गाडीला अपघात जास्त होतात आणि म्हणून हे आम्ही नवीन बसेसवरती जास्तीत जास्त भर देतो आहे. दुसरे, आम्ही काही भाडेतत्वावरती गाड्या घेतो आहे. जवळजवळ 1310 गाड्या बसेस त्या येणार आहेत अजून. त्यानंतर इलेक्ट्रिकवरती आम्ही त्या गाड्या घेतो आहे, त्या जवळजवळ त्याची संख्या 5150 आहे. <clears throat> त्यांनी गाड्या द्यायला सुरुवातही केलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही या एसटी महामंडळाचा सर्व चेहरामोहरा बदलायचा विचार आहे. एसटीला जे कामगार लोक आहेत ते पण मध्यम वर्गातले, गरीब लोकातले बिचारे काम करत असतात, नेहमी त्यांच्या धावपळी अडचणी, परंतु एवढे वर्ष त्या लोकांनी प्रामाणिकपण काम केलेलं आहे हे नाकारता येत नाही आहे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मग काय पगारवाढ मागतात, बोनस मागतात, हे सगळं येतं. <clears throat> आत्ता आम्ही पगारवाढ मागच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 6,000 दिली, 6,500 रुपयाची पगारवाढ दिली. तर मग हा बोजा परत ॲडिशनल पडला. मग हे पैसे आम्हाला आणायचे कुठून, जमणार कुठून? आपोआप तर काय कुठं येत नाही, शासन मदत करत असतं टप्प्याटप्प्यामध्ये. मग आमचा नियम आहे की काही वर्षाला थोडी थोडी भाडेवाढ पण करावी लागते. आम्ही गेली 3 वर्ष काही भाडेवाढ केलेली नव्हती, तर यावेळेला आत्ता बोर्ड मिटिंगमध्ये आम्ही तेही विषय घेतलेला आहे. ती भाडेवाढ करून आम्ही शासनाकडे पाठवतो आहे आणि शासनाची मान्यता घेऊन काही प्रमाणात भाडेवाढ होणार आहे, केली जाईल. आणि त्याच्यामुळे आम्हालाही चांगली सेवा, चांगले ड्रायव्हर, कंडक्टर व्यवस्थित काम करतील. तर अशा प्रकारे आजच्या मिटिंगचा आमचा गोषवारा होता. काय असेल तर तुमचं विचारा.
सर, किती टक्के भाडेवाढीचा प्रस्ताव आहे?
आत्ता आमचा 14, 14.5, 14.95, 5% कमी ठेवलेत, म्हणजे 14.95 टक्क्याचा आहे. तो आता शासनाकडे आला आहे, तो आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती विचार करून <clears throat> त्याच्यावर फायनल निर्णय करू.
सर, शिवशाहीमध्ये अपघाताचे प्रमाण सर्वाधिक आहे, तर त्या बसेसबाबत काही धोरण ठरलेलं आहे का?
धोरण ठरलेलं नाही, परंतु सुधारणा होणं गरजेचं आहे की का अपघात होतात. एखाद्या गाडीला जर वारंवार अपघात होतील तर ते एकतर बदलणं करणं गरजेचं आहे किंवा त्याच्यात काय आहे ते सुधारणा करणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही आता बसून तेही ठरवलं की त्या गाड्यांमध्ये नेमकी काय मिस्टेक, अडचण किंवा काय ते पण आपल्याला पाहावं लागेल आणि ते आम्ही व्यवस्थित करून देतो.
मला एक प्रश्न आहे की शिवशाही जे बस आहे ते लालपरीमध्ये परिवर्तन करण्याची अशी चर्चा सुरू होती, असं आहे का? शिवशाही बस
नाही ना, असं काय असं काय नाही आहे.
नाही, शिवशाही बसेस महाराष्ट्रात कुठेही गेलं तरी रस्त्यामध्ये ब्रेकडाऊन असलेल्या त्या दिसतात, त्याच्यावरती सोशल मीडियामध्ये भरपूर मेम सुद्धा होत आहेत. आपण याच्यावरती गंभीरतेने विचार करताय कारण आता अलीकडे गोंदियामध्ये जो अपघात झाला तो सुद्धा एक आपण दुर्दैव असं आहे की एसटी महामंडळाने साधारण बसेस आणि लालपरी आणि शिवशाही यांच्या अपघाताचं वेगवेगळं वर्गीकरण केलेलं नाही.
करतोय.
त्यामुळे शिवशाहीचा किती अपघात झालेले आहेत ते मिळत नाही. ती आकडेवारी किमान विदर्भात तरी
तिकडं विदर्भामध्ये जो अपघात झाला तो आपल्याला कळला की एका बायसायकलवाल्याला मोटरसायकलला वाचवताना तो झाला, पण होऊ नये ह्या मताशी आम्ही संमत आहोत. आणि तुम्ही जे काय बोलताय ते जनतेच्या हितासाठी बोलताय. आम्ही पण जनतेच्या हितासाठी काय सुधारणा करायची आणि काय ते आम्ही ठरवतोय आणि त्याला व्यवस्थित आणून देण्याचा प्रयत्न करतो.